मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या आग्रहास्तव खास श्रावण महिन्यानिमित्त महिलांसाठी दिनकर अण्णा यांच्या वतीने माधुरी शिरसाट प्रस्तुत तिचा प्रवास हा कार्यक्रम घेण्यात आला. वीस महिला कलाकारांचा भव्य स्त्री जीवनाचा नृत्य नाट्य आविष्कार बघण्यासाठी नाशिक पश्चिम विभागातील सर्व महिलांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. ती आपल्या जन्मापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत फक्त दुसऱ्यांसाठी जगत असते आणि म्हणूनच ती सगळ्यात खास आहे. तिचे रम्य बालपण, वयात येणारी ती, तिचं लग्न, लग्नानंतरची पहिली मंगळागौर, एक मुलगी, बायको, आई, सासू, आजी असा तिचा हा सुंदर प्रवास बघण्यासाठी दुपारी तीन वाजल्यापासून वृंदावन लॉन्स, गंगापूर रोड येथे नाशिक पश्चिम विभागातील सर्व महिला मंडळ, भिशी ग्रुप, योगा ग्रुप व परिसरातील इतर महिला भगिनींनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. या प्रसंगी महिलांसाठी तीन पैठणीचा लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता. यात अनुक्रमे प्राध्यापक आशा पाटील, वर्षा बिरारी, मंजुषा काळकर या तीनही पैठणीच्या मानकरी ठरल्या. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दिनकर अण्णा पाटील, लता काकू पाटील, वर्षा भालेराव, रोहिणी नायडू, आशा शिंदे, रंजना गुंजाळ, ज्योती कटाळे, योगिता भदाणे, पूनम भारद्वाज, मनीषा गवळी, रंजिता महाडिक, रेखा शर्मा, सुवर्णा काकुस्ते, सुनंदा सोनवणे, इंदुमती भांबरे तसेच नाशिक पश्चिम विभागातील सर्व महिला मंडळाच्या अध्यक्षा आदी मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा फुलेंचा आणि जिजाऊ मातेचा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा. मातांनो, भगिनींनो आणि बंधूंनो, आज तिचा प्रवास हे नाटक आपल्याला सगळ्यांना मिळून बघायचं आहे. तिचा प्रवास म्हणजे स्त्रीचा प्रवास कसा असतो. खरं स्त्रीबद्दल जर बोललं, स्त्री एवढं कष्ट कोणीच करत नाही, पुरुष तर अजिबात नाही. म्हणजे कोणतीही भगिनी असो, ती किती श्रीमंत असो, तिला सकाळी उठल्यावर तिचं स्वतःचं आवरून, मुलाबाळाचं आवरून सर्व भांडे घासायचे, कपडे धुवायचे, स्वयंपाक करायचा, लहान बाळ असले त्यांना शाळेत पाठवायचं, पुन्हा ती कामावर जाते, जात असेल तर, नसली जात तरी दिवसभर तिला काम करायचं, पुन्हा संध्याकाळी तिचा तोच प्रवास. तसा पुरुष करतो का?
सहकार्य लाभत असतं, त्यासाठी सगळ्यात पहिले आपण त्यांना जोरदार टाळ्या वाजवून धन्यवाद देऊया. मुक्ती महिला सेवाभावी संस्था, आता बऱ्याचशा महिला त्या संस्थेतल्या या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्या नवीन महिला आहेत, थोडक्यात मी अण्णांना विनंती करेल की त्यांना थोडंसं संस्थेबद्दल मी सांगेल. गेल्या नऊ वर्षापासून सातपूर परिसरामध्ये मुक्ती महिला सेवाभावी संस्था कार्यरत आहे. महिलांचा सामाजिक, सांस्कृतिक आणि सर्वांगीण विकास कसा व्हावा यासाठी संस्थेतील सर्व पदाधिकारी नेहमीच झटत असतात. गेल्या आठ ते नऊ वर्षांमध्ये महिलांना विविध रोजगार उपलब्ध करून देणं, त्यांच्यासाठी विविध कार्यशाळा सुरू करणं, त्यामध्ये प्लंबिंग वर्कशॉप होता, वेगवेगळे कुकिंगचे वर्कशॉप होते, वर्कशॉप होते, बॅग वर्कशॉप होता. तर ह्या अशा अनेक वर्कशॉपच्या माध्यमातून महिलांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी मुक्ती महिला सेवाभावी संस्थेने कार्य केलेलं आहे.
ती जरी बाहेर जाऊन पैसे कमवत नसली तरी सुद्धा चोवीस तास ती घर सांभाळते. म्हणूनच घरातली इतर लोक बाहेर जाऊन त्यांचं जे काही क्षेत्र आहे त्यात काम करू शकतात. तर अशी ही जी बायकांची सकाळची लगबग आहे ना, ती आता तुमच्यासमोर खूप सुंदररित्या सादर होणार आहे. मग त्यामध्ये जात्यावर गायली जाणाऱ्या ओव्या पण आहेत, सकाळचा सकाळी सकाळी येणारा वासुदेव आहे, त्याला दान टाकलं जातं झोळीत. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत जी पूर्वी ग्रामीण जीवनात आप-, आपल्याला दिसायच्या, त्याच आता आपल्यासमोर सादर होणार आहेत. बघूया.
उपस्थित आमचे ज्येष्ठ बंधू आणि ज्यांना मी आमचं इन्स्पिरेशन म्हणून समजते सातपूर प्रभागातनं, असे आमचे लाडके माजी सभागृह नेते माननीय दिनकर अण्णाजी पाटील, त्याचबरोबर मी ज्यांना आजपर्यंत एक इन्स्पिरेशन म्हणून प्रत्येक ठिकाणी त्यांचं नाव घेत असते अशा आमच्या लता काकू पाटील, आपल्या या मंचाच्या म्हणजे या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आशाताई शिंदे, माझी मैत्रीण भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा माजी अध्यक्षा रोहिणीताई नायडू, त्याचबरोबर मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आमचे बंधू रवींद्रजी धिवरे. आज हा कार्यक्रम मी बॅनर पाहिलं, तिचा प्रवास, खरं म्हणजे मला कुठेतरी वाटलं हा काकूंचा प्रवास आहे असं अण्णांनी कुठेतरी सांगितलं असणार आणि हा कार्यक्रम ठेवलेला असावा. खरोखर एका स्त्रीचा प्रवास, एक माजी नगरसेविका कशी असावी आणि त्याचबरोबर त्या कुटुंबाचं कसं कल्याण होतं पुढे आणि ते कुटुंब किती पुढे जातं, असं एक जिवंत उदाहरण माझ्या डोळ्यासमोर असेल तर आमच्या लता काकू आहेत.
अण्णांविषयी सांगायचं तर अण्णांना कुठलंही काम सांगा, कुठल्याही क्षेत्रातलं असो.
चा प्रवास या कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे लाडके दिनकरअण्णा पाटील, आमच्या काकू, त्यानंतर आमची मैत्रीण आशाताई शिंदे, वर्षाताई भालेराव, धिवरे आमचे नगरसेवक, तसेच माझ्या सगळ्या जमलेल्या मैत्रिणींनो, खरं तर तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता तिचा प्रवास हा कार्यक्रम पाहण्यासाठी आहे. परंतु एक आपले नेहमी पूर्वी कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात ही प्रत्येकाची ओळख असेल, सत्कार असेल, त्या माध्यमातून कार्यक्रमाची ओळख करून देण्यासाठी हे सोपस्कार असतात आणि ते त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्याला व्यासपीठावरचे लोक कळतात की कोण आहे, काय आहे. मला तर दिनकरअण्णा पाटलांबद्दल मी सांगेन की त्यांच्याकडे सोपवलेलं कुठलंही काम म्हणजे मला असं वाटतं की मी नेहमी माझ्या परिसरातला कुठलाही प्रॉब्लेम असेल तर मी अण्णांना फोन करते आणि मला ते शून्य मिनिटात मला ते काम माझं करून मिळतं. तर मला असं वाटतं की अशाच व्यक्तींची समाजामध्ये गरज आहे की आपण जेव्हा म्हणतो की नगरसेवक कसा असावा, आमदार कसा असावा, तर आपल्या हाकेला ओरडून तत्पर आपल्यासमोर उभा राहणारा व्यक्ती ही आपल्यासाठी आवश्यक असते. त्याच माध्यमातून खरा हा विकास होत असतो. मी आजच्या कार्यक्रमाला माझ्या वतीने शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी मनीषा राजेंद्र गवळी. मी मुक्ती महिला सेवाभावी संस्थेची सचिव आहे. आमची मुक्ती महिला सेवाभावी संस्था सतत नऊ वर्ष झाले आहे. आमच्या संस्थेला नेहमी बायकांसाठी, त्यांच्या सक्षमीकरणासाठी नेहमी वेगवेगळे कार्यक्रम घेत असते. महिलांच्या जीवनावर निगडीत असे आम्ही बरेच प्रोग्राम घेतो. त्यातलाच हा तिचा प्रवास आम्ही महिलांसाठी करण्याचा प्रयत्न केला आहे. यात प्रत्येक स्त्रीला स्वतःचं प्रतिबिंब दिसेल असा हा तिचा प्रवास आहे. तिच्या जन्म जन्मण्यापासून तर तिच्या शेवटच्या शेवटपर्यंत, म्हणजे ज्या शेवटचा प्रवास तिचा कसा असतो, अगदी मा आजी होईपर्यंत, एक लहान मुलीपासून ते तरुण वयापासून तिच्या आजी होण्यापर्यंतचा सगळा प्रवास याच्यात दाखवला आहे. म्हणजे प्रत्येक स्त्रीला तो पाहताना असं वाटेल की अरे, यात मीच आहे, असा हा तिचा प्रवास माधुरी शिरसाट यांच्याद्वारे आम्ही दाखवत आहोत. आणि ह्या कार्यक्रमाला अण्णांची आम्हाला खूप मोठी साथ मिळाली आहे. त्यासाठी त्यांचे खूप मनापासून मी त्यांना धन्यवाद करते. आणि आमच्या आशाताई शिंदे यांनी पण यात मोलाचं सहकार्य दिले आहे. तशीच आमची मुक्ती महिला सेवाभावी संस्थेची टीम, आमच्या पूर्ण टीमचं पण यात खूप छान सहकार्य लाभलं आहे. त्यामुळे सगळ्यांचे मी अभिनंदन आणि धन्यवाद मानते. Thank you.
नमस्कार, मी आशा शिंदे. आपलं मा माधुरी शिरसाट प्रस्तुत तिचा प्रवास खूप याला साथ दिले अण्णा दिनकर अण्णांनी और सगळ्या महिला उपस्थित राहिल्या, त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानते और अण्णांचे पण खूप खूप धन्यवाद. आणि सर्व महिलांनी उत्कृष्ट साथ दिली आणि खूप सुंदरपणे हा कार्यक्रम पार पडलेला आहे. खूप छान वाटलं. मी मी आशा शिंदे, मी अण्णांचे खूप खूप आभारी. धन्यवाद अण्णा. असे नियमित प्रोग्राम आम्हाला देत जा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. धन्यवाद.
नमस्कार, मी मुक्ती महिला सेवाभावी संस्था यांचे अध्यक्ष उपाध्यक्ष पूनम भरद्वाज. आज तीचा प्रवास या कार्यक्रमासाठी सगळ्या महिलां इथे जमलेल्या आहेत आणि दिनकर अण्णा पाटील यांच्या मोलाच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतोय. तीचा प्रवास तीचा प्रवास म्हणजे प्रत्येक स्त्रीचा प्रवास. जन्म घेतल्यापासून तर आपल्या मरणापर्यंतचा जो स्त्रीचा प्रवास आहे याचे सादरीकरण इथे माधुरी शिरसाट मॅडमनी आपल्याला इथे सादर करणार आहेत. आणि नक्कीच मला सांगायला विशेष आनंद होतो की हा तीचा प्रवास ही नाटिका प्रत्येक स्त्री ज्यावेळेस बघेल त्यावेळेस ती तिथे स्वतःला अनुभवेल आणि तो अनुभव घेण्यासाठी इथे हजारो महिला जमलेल्या आहेत. आणि यामध्ये आशाताई शिंदे यांचं मोलाचं सहकार लाभलं आहे लाभले आहे. त्यांच्या सहकार्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वीरित्या इथे पार पडला आहे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक.